नमस्कार, फलटण येथील गजानन चौकामधून मी राजकुमार गोपने आपलं Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. ज्या ठिकाणी आपण उभा आहे या ठिकाणी आज संध्याकाळी ठीक सहा वाजता महाविकास आघाडीचे ज्येष्ठ नेते, महाविकास आघाडीचे शिल्पकार शरद पवार यांची सभा होणार आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी आता स्टेज बांधण्याचं काम अं- अंतिम टप्प्यात आलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी अ, ज्या खुर्च्या आहेत त्या येऊन पडल्या आहेत. काय काही वेळातच या ठिकाणी आता दुपारच्या खरं तर एक एक वाजलेले आहेत आणि अजूनही सभेला तब्बल पाच तास बाकी आहेत. आणि अ, सायंकाळी ठीक सहा वाजता अ, जे महाविकास आघाडीचे शिल्पकार आहेत शरद पवार यांची या अगोदर वाई येथे सभा होणार आहे चार वाजता आणि तिथली सभा आटपून अ, पवारसाहेब फलटण या ठिकाणी येणार आहेत. ज्या ठिकाणी अ, माढा लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील भैया मोहिते पाटील यांच्या प्रचाराच्या अ, निमित्तानं या सभेचं आयोजन केलं आहे. खऱ्या अर्थानं ही सभा अतिशय महत्त्वपूर्ण आहे, कारण ज्यावेळेस राष्ट्रवादी पक्षात फूट पडली त्यानंतर प्रथमच फलटण येथे महाविकास आघाडीचे शिल्पकार शरद पवार यांची पहिल्यांदाच जाहीर सभा होत आहे. या निमित्तानं जे महाविकास आघाडीतील सर्व पक्ष आहेत, मित्र पक्ष आहेत, या सर्व मित्र पक्षांचे नेते मंडळी, त्याचबरोबर सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते <clears throat> या सभेला मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. खरं तर शरद पवार आणि फलटण यांचा अतिशय घनिष्ठ नातेसंबंध आहेत, कारण गे सुरुवातीपासून शरद पवारांच्या विचारावरतीच फलटण तालुक्याचं राजकारण चालत आलेलं आहे. सर्वात महत्त्वाची बाब आहे ती या ठिकाणी आजच्या या सभेकडं फलटण स फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांची या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हजेरी असणार आहे. आणि शरद पवार खरं तर माढा लोकसभा मतदारसंघ हा अतिशय प्रतिष्ठेचा बनलेला आहे. ज्या मतदारसंघाची निर्मिती दोन हजार नऊ साली झाली त्यावेळेस सुरुवातीला शरद पवार या मतदारसंघामधून निवडून गेलं होतं आणि त्यानंतर दोन पंचवार्षिक सलग या मतदारसंघावरती शरद पवार यांनी आपली कमान ठेवली होती. मात्र दोन हजार एकोणीस साली भारतीय जनता पक्षाने खासदार रणजित नाईक निंबाळकर यांच्या माध्यमातून या ठिकाणी हा मतदारसंघ शरद पवार यांच्या ताब्यातला खेचून आणला. आता पुन्हा एकदा तो मतदारसंघ आपल्या ताब्यात आणण्यासाठी शरद पवार यांची रणनीती काय असणार याकडे तमाम माढा लोकसभा मतदारसंघाचं लक्ष लागून राहिलं आहे. खरं तर माढा लोकसभा मतदारसंघामध्ये शरद पवार यांच्या सहा सभा होणार आहेत. यामधल्या आतापर्यंत माढा, करमाळा, सांगोला आदी ठिकाणी शरद पवार यांच्या सभा झालेल्या आहेत. दहिवडी या ठिकाणी सभा झालेली आहे. आता आज फलटण या ठिकाणी सभा होत आहे. यानंतर माळशिरस तालुक्यात सभा होणार आहे. खरं तर फलटण हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आहे, राजगटाचा बालेकिल्ला आहे. एकोणीसशे एक्क्याण्णव पासून फलटण या फलटण कोरेगाव मतदारसंघ असेल किंवा त्यावेळेचा फलटण खंडाळा मतदारसंघ असेल, या ठिकाणी श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी आपलं एक हाती वर्चस्व स्थापन केलेलं आहे. मात्र सध्याच्या घडीला ज्यावेळेस महाराष्ट्रात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली आणि अजित पवार यांच्याकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष गेला, त्यानंतर शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून या ठिकाणी आता ही लढाई होत आहे. आता या ठिकाणी एकीकडे महाविकास आघाडीच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित शरद पवार गट, त्याचबरोबर काँग्रेस शिवसेना असेल, त्यांचे इतर सर्व छोटे मोठे मित्रपक्ष असतील, यांच्या माध्यमातून माढ्याची जागा ही शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला गेली. आणि तसं पाहिलं तर फलटण हा राजेगटाचा बालेकिल्ला आहे. मात्र श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर जे महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आहेत ते अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत. त्याचबरोबर फलटणचं सर्वात जास्त प्रेम ज्यांच्यावर आहे असं श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर जे सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आहेत आणि विद्यमान जे राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे सातारा जिल्हाध्यक्ष आहेत त्यांचं या मतदारसंघावर कमांड आहे एकोणीसशे एक्क्याण्णव पासून. आजच्या घडीला मात्र हे दोन्ही दिग्गज नेते हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर आहेत. त्यामुळे खऱ्या अर्थाने आतापर्यंत तरी ते जाहीर सभेमध्ये किंवा प्रचाराच्या नारळामध्ये ते कुठे दिसलं नाहीत. जे फलटण कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आहेत श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर हे नारळाच्या कार्यक्रमाला सर्वात पुढे होते. त्याचबरोबर फलटणच्या नगरसेविका सुभद्राराजे नाईक निंबाळकर याही पुढे होत्या. त्याचबरोबर श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचे जे चिरंजीव आहेत अनिकेत राजे नाईक निंबाळकर हेही धडाधडी या ठिकाणी प्रचाराच्या फ्रंटवर आहेत. त्याचबरोबर श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांचे चिरंजीव सत्यजित राजे या ठिकाणी आघाडीने प्रचारात आहेत. त्याचबरोबर जे विश्व विश्वजित राजे नाईक निंबाळकर जे रघुनाथराजे नाईक निंबाळकर यांचे चिरंजीव आहेत तेही धडाडीने या ठिकाणी प्रचारात आहेत. आता खरं तर फलटण कोरेगाव मतदारसंघातील कार्यकर्त्यांना उत्सुकता लागून राहिली आहे. संध्याकाळी जी सहा सात वाजता सहा वाजता सभा होणार आहे या ठिकाणी आता खरं तर याची अंतिम टप्प्यात तयारी आली आहे. या ठिकाणी स्टेज पूर्ण झाला आहे आणि आता खुर्च्याची मांडणी पूर्ण होईल आणि तब्बल सहा वाजता या ठिकाणी या, या ठिकाणी सभा होणार आहे. आमचं या ठिकाणी सभेवर लक्ष राहणारच आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबणार आहोत. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी फलटण.
होय, मग राहू दे.
गाडी.